मित्रांनो बघा, आता ही दावण बांधलेली, इथं चाळीस बच्चे बांधलेले. आजच्या गाडीत फक्त शंभर बच्चे आले होते. आता बघा चाळीस बच्चे इथं बांधलेले आहेत. हे बघा, आणि आजची गाडी शंभर बच्चांची आहे. सगळ्यांना जसे पाहिजे तसे बच्चे भेटत आहे. आता सगळ्यात अगोदर हे भाऊ आले ते, हे दोन तीनदा येऊन गेले बच्चे घ्यायला. हे तर सगळ्यात अगोदर ते आले, त्यांना जे पटले ते त्यांनी बांधले. त्याच्यानंतर यांना जसे बच्चे पाहिजे तसे यांना भेटले. तर बघा चाळीस बच्चे बांधले डायरेक्ट. त्याच्यानंतर सगळ्यात शेवट हे दादा आले तर इकडचे ते, त्यांना बरोबर मोठे मोठे बच्चे त्यांना भेटले. सगळ्यात शेवट आले, मोठे बच्चे त्यांना भेटले. म्हणजे ज्याची नजर असते कोणाला कसे बच्चे पाहिजे काय त्यानुसार हे दोन तीन गाडीपासून वापस जात होते. प्रत्येकाची नजर वेगवेगळी असते, कोणाला कसे बच्चे लागतात काय. आज माल कमी आहे कारण की इरफानचं लग्न असल्या कारणाने तसं फक्त एकटा भाऊ गेला तर गाड माल घ्यायला. हे बघा दावण. आता बघू सौदा कसा होतो काय होतो. बच्चे बघा, आज बच्चे कमी आले पण क्वालिटीचे जंड बच्चे आलेले आहेत चांगले. दरवेळेस अडीचशे तीनशे बच्चे असतात, त्याच्यामध्ये बारीक बच्चे भरपूर असतात. आज पाहिजे तसे बारीक बच्चे नाही आहेत. तुम्ही बघू शकतात सगळे चांगलेच बच्चे आहेत, चारा खाणारे. बाकी इकडे बसलेले आहेत बघा, कस्टमर वगैरे तुम्हाला बघायला भेटेल. हे मित्रांनो दिले चाळीस बच्चे. हे बघा, आता तिकडे बच्चे बाकी आहेत तिथं समोर, तिथून इकडे आता सौदा झाला. इथं बच्चे घेऊन आलो आहेत. चाळीस बच्चांचा सौदा झालेला आहे. याच्यात वीस बच्चे थोडे वरचे होते, वीस बच्चे थोडे खालचे होते, म्हणजे हलके बारीक बच्चे त्यांनी असे घेतले. सगळे एकसारखे बच्चे घेतले नाही, थोडे बारीक थोडे मोठे असे घेतलेले आहेत. दादा हे बघा. दादा तुमचं गावाचं नाव सांगा, नाव सांगा.
जाफराबाद, जाफराबाद.
जाफराबाद. आता कसे घेतले बच्चे? जे घेतले ते सांगा.
पाच हजार पाचशे.
पाच हजार सहाशे, पाच हजार सहाशे घेतले मित्रांनो.
पाच हजार.
पाच हजार सहाशे प्रमाणे दिलेले बच्चे, चाळीस बच्चे घेतले आहेत. आता याच्यावरचे बच्चे तिकडे पण आहेत बाकी, जसं तुम्हाला बोललो मी, ज्याची त्याची पसंत असते. कोणाला मोठे बच्चे लागतात, कोणाला छोटे, तिकडे बाकी मोठे बच्चे पण येतात. तुम्हाला करून दाखवू. आता ह्या झाले चाळीस.
मित्रांनो, आता ही दावण आहे, दहा बच्चांची दावण आहे. आता हे जे बच्चे दावण बांधले दहा, ते त्या बच्चांपेक्षा हे मोठे बच्चे आहेत. हे बघा, इथं मोठे मोठे बच्चे बघायला भेटेल तुम्हाला. हे दहा बच्चे आहेत. हे दादा तीन चारदा येऊन गेलेले आहेत. आज त्यांना माल पसंत आलेला आहे. दोन तीनदा आले ते. बोला दादा, बोला.
पैसे नहीं हो.
द्या द्या.
नहीं, अपनी देखो, फिर तुमने दो बार तो डाले मेरा माना मान की जगह नहीं दे रहे.
हो, करा शंभर शंभर द्या ना. काय तुम्ही शंभर द्या, द्या शंभरचा.
एक बकरा उसमें आठ आठ हजार का माल डाल रहे था.
जान दो, दे द्या सौ सौ ऊपर के लाओ, दे दे द्या सौ सौ ऊपर के, जान दो.
बस.
अरे कर जान दे, छह हजार छह सौ से जान दे.
दे जान दे बेटा.
चल जान दे, वो वापस गए दो तीन टाइम बोले.
ले.
तुम वापस पहले से जाते थे, अभी तक पचास बकरा कर डालते तुम.
बोल खोलू.
मैं फोन करके आना जरा जा.
गाड़ी आले कुठं तो गाड़ी लाएंगे.
गोटा
मित्रांनो, आता हे दोन तीनदा फिरून गेले होते.
फिर इसका फिर एक काम करो, ये बकरे ही बना रख दो तुम मार्केट पास से लेके आ जाओ.
नरेंद्र भाऊ, तुमचं गाव?
बोरनार बोरनार.
बोरनार, एरंडोल बोरनार ना?
एक आदमी रहेगा उनके चीज उधर.
बरं, आता कसे घेतले?
हे साडेसहा हजार
साडे सहा हजार सहाशे, सहा हजार सहाशे प्रमाणे दहा घेतल्या. चालेल, ठीक आहे.
एक दो तीन चार.
बच्चे टाकणे चालू आहे. इरफानचीच गाडी आहे. साडेआठ हजार रुपये भाडं घेतलेलं आहे दोनशे किलोमीटरचं. खालवर कंपार्टमेंट आहे.
घेतलं भया.
हो, घेतले. साडेचार अं, किती चाळीस बच्चे. थांबा, फोन थांबा थांबा. मित्रांनो, साडेआठ हजार रुपये भाडं आहे. चाळीस बच्चे म्हणजे यांना नाही का एका बच्च्याला दोनशे बारा रुपये तर तेरा रुपये भाडं यांना पडलेलं आहे. नाही, आता हे अजून आलेले आहेत ते बघा, ते जितो आले. उशीर झाला तुम्हाला यायला, उशीर झाला तुम्हाला यायला.
तुम्ही बारा वाजता बोलले.
बारा नाही, अकरा, साडे अकरा बोला. अकरा बोला नंतर तुमचा सकाळी फोन आला का?
ट्रॅफिक मध्ये जाम झाला नाही मध्ये.
नाही, तुम्ही ह्या बोला फोन लावून आले ते मला नाही ना. तुम्ही ह्याला लावला फोन, याला लावला फोन तुम्ही.
हा, तेच बोलले ना बारा वाजता.
आज काय आता त्याचं लग्नाचं थोडं गडबड आहे ना, म्हणून बच्चे कमी आलेले आहेत. शंभर बच्चे होते.
भेटन का नाही?
बघा, आहेत ना बच्चे आहे अजून पन्नास एक बच्चे आहेत ना.
हा,
अजून आहेत ना चाळीस पन्नास बच्चे ना अजून. यांनी चाळीस घेतले.
कसे घेतले?
हे चाळीस बच्चे त्यांनी घेतले पाच हजार सहाशे. ऊपर नहीं डाल रहा क्या?
साठ बकरे आते हैं.
नीचे तो, टोटल पूरी पिकअप में कितने आते? पूरी पिकअप में कैबिन बिबिन? हाँ, कॅबिन पकड के.
एक सौ आठ.
अरे वा. मित्रांनो, एकशे साठ बच्चे आता याच्यामध्ये. खालवर कंपार्टमेंट आहे. आता यांना एका बच्च्याला जवळपास दोनशे बारा रुपये भाडं एका बच्चा मागे लागलेलं आहे इथून तर दोनशे किलोमीटरचं. हे बघा, हे दोन तीनदा येऊन गेलेले आहेत. किती बच्चे घेतले आता? पाच घेतले.
हां.
कुठलं गाव?
शोभानगर, शहादा तालुका.
शहादा तालुका.
हां.
किती आले घ्यायला माल?
आता दोनदा.
दोनदा आले ना?
हां.
बरोबर. हे बघा, कसे घेतले आता हे?
चांगली
ही जोडी केवढ्याला घेतली?
आपण घेतले.
तुम्ही घेतली केवढ्याला?
ते साडे अकरा हजार.
साडे अकरा हजार. हा, इकडचे बघू दे तो. थांबा थांबा. ही जोड साडे अकराला घेतली.
हां.
आणि ही जोड?
साडे अकरा.
ही बी साडे अकरा. आणि हा एक?
सत्तावन्न.
सत्तावनशेला एक. ठीक आहे, चालेल. गाव शहादा जवळ आहे.
हां, शोभानगर.
हा.
शहादा तालुका, शोभानगर गाव.
शोभानगर. हा, शहादा तालुका. चालेल, ठीक आहे. हे बघा मित्रांनो, हे सहा हजार सहाशे प्रमाणे झालेले आहेत ते दहा.
इधर और एक जना बकरे वो.
बोरगाव चालले ते, एरंडोल तालुका, जळगाव जिल्हा. तसेच बघा, असे इथून हलके भारी आहेत, दहा आहेत. मित्रांनो, हे बघा, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हे दहा बारीक बच्चे आणि चार मोठे बच्चे इकडचे.
छोड़ने का है क्या?
छोड़ दो ना, नहीं जो पसंद आया तो हटा दो, हटा हटा देंगे.
क्या हुआ उसको? सोच के मत लो दादा, हमारे पास ऐसा नहीं है, मोकला दिल मोकला काम हो. जो समझ में आ रहा हो डायरेक्ट फटाफट.
जैसा अपनों को नहीं पसंद आया ना तो नहीं बोल देते था.
हो, जैसा बोला उसे होगा मी.
दो चार छः ये नौ दस ग्यारह बारह तेरह.
ये नऊ आहे चार हजार से और ये साडेपाच से. चालेल, ठीक आहे. कुठलं गाव तुमचं? अकोले, संगमनेर अकोले. बरं, तुमचं नाव? सचिन बोर. ठीक आहे. अरे वो अकोला आहे या अकोले?
कोले.
हां मित्रांनो, हे जे चार आहे हे साडेपाच प्रमाणे झालेले आहेत आणि हे जे आहे ना,
मालेगांव भी दो है, मालेगांव भी दो है,
ये तुम्हारा उधर है, बोदवड साइड भी एक है,
भी दो है,
वो मालेगाव एक है.
अभी दो दो हजार है अभी.
चलो ठीक है. ये चार प्रमाणे दिले भारी बच्चे, साडेपाच प्रमाणे. नहीं सर,
अगले हफ्ते आएंगे वो तीन सौ साढ़े तीन सौ ना आएंगे अगले हफ्ते,
अब अगले हफ्ते आना. खत्म हो गया आज, टाटा बाय बाय हो गया आज.
अगले हफ्ते बेटी मार
मित्रांनो, कस्टमर आहेत भरपूर. अजून माल आज संपलेला आहे, कारण की माल कमी आला होता. माल आज कमी.
वो देख लो ना फिर तो गाड़ी को पकड़ जाएगा तुमको.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, अजून पण पब्लिक आलेली आहे माल घेण्यासाठी.
अरे आधे लोग अभी चल गए.
आधे लोक वापस गेले, कारण की माल कमी होता हप्त्याला. अं, बऱ्याचदा म्हणून तुम्हाला सांगणं असतं की येताना पहिले बुधवारी कॉल करा, डायरेक्ट येऊ नका. बुधवारी कॉल करा येताना, मग तुम्हाला बुधवारी सांगेल की किती माल आहे, काय आहे बुवा असं. त्यानुसार याचं बघा आता, नाही तर एवढे सगळे बच्चे असते, सगळं मन मोकळं झालं. आता शेवट शेवट दोन बच्चे भाऊने घेतलेले आहेत. भाऊ, कुठलं गाव? मेहून बरं. किती आला? दुसऱ्यांदा आला का तिसऱ्यांदा? दुसऱ्यांदा आला. बरं बरं हे बघा, दुसऱ्यांदा आलेले आहेत.
ये दादा ने आज लेके गया तो ग्यारह हजार के बच्चे.
ग्यारह हजारमध्ये बघा दोन आहे.
बोले ग्यारह ही दूंगा, ऊपर नहीं दूंगा. मला ग्यारह ही दे.
ग्यारह दे.
एक बड़ा है, एक छोटा है.
हम्म और आज बहुत मतलब फिर भी रिजनेबल रेट में बच्चा पण नहीं छोड़े बहुत लोग.
आज का माल भी अपना अच्छा है, बीस नग आए थे.
अच्छा था और सब लोगों को पसंद भी आया माल.
सब बीसी नग पड़े सब, आधे कस्टमर तो अभी चल गए.
बीस वापस चले गए. अस्सी नग बिक गए मित्रांनो.
अभी जो माल अगले हफ्ते ना एकदम मतलब डबल का ढाई सौ तीन सौ नग आएगा.
कितना?
ढाई सौ तीन सौ नग लाएंगे अगले हफ्ते.
ये हाँ.
ये जो हफ्ता आएगा, अगले गुरुवार को ढाई सौ तीन सौ नग लाएंगे और वो वाले जो उसके गुरुवार को माल नहीं आएंगे.
हाँ. हाँ. उसके गुरुवार को माल नाही. मित्रांनो, येत्या गुरुवारी फक्त आता माल येईल. आता आजचा गुरुवार आहे ना, याच्या पुढचा गुरुवारी माल येईल, त्याच्या पुढच्या गुरुवारी माल येणार नाही, कारण की याचं लग्न आहे त्याच्यामुळे. अं, म्हणून जर कोणालाही माल घ्यायचा असेल तर तुम्ही येत्या गुरुवारी या. येत्या गुरुवारी माल जास्त मागवणार आहे आणि त्या गुरुवारी माल येणार नाही. त्याच्या त्या गुरुवारी बी सांगता येत नाही, तेव्हाच तेव्हा तुम्हाला अपडेट देऊ. पण अं, येत्या गुरुवारी तुम्ही या, माल चांगला भेटेल. माल जास्त मागवायला लावतो. आणि प्लीज सगळ्यांना सांगणं आहे मला, तुम्ही अगोदर मंगळवार बुधवारी कॉल करा आणि कन्फर्म असेल तरच कॉल करा. बऱ्याच लोकांनी फोन करतात, नंतर येत नाही, आता असं अचानक येऊन जातात, त्याच्यामुळे मग गडबड होऊन जाते. हे बघा.
उसको भी अगले अगले हफ्ते दस ग्यारह बजे गाड़ी आएगी.
दस ग्यारह बजे गाडी, ठीक.